आजानो, वाजानो, वाजानो, वाजानो.
काय रे?
आता आपलं कोकण ना कॅलिफोर्निया होतलो हा.
अरे नातवा, kokan म्हणजे ही देवान दिलेली देणगी असा.
हा.
ह्या आपला मातीचा घर, ह्यो गवताचो माटव, ह्या कसा सारवलेला आता बघ, किती थंडावा तो बघ.
हा. आजानो, kokan म्हणजे काय हो? कोकणातील स्वतःचं मातीचं आणि कौलारू घर, गवताच्या गंजी, शेळीपालन, करवंद, चुलीवरची ती काजूची भाजी आणि कोकणात फेमस असलेली जनता भाजी, नॅचरल पद्धतीचा उकडा भात, सूर्यफुलाची शेती आणि मृगक्रीडा, पहिल्या पावसातील चढणीचे मासे, खेकडा आणि आधुनिक पद्धतीने केली जाणारी कोकणातील शेती, चुलीवरच्या त्या पोळ्या आणि मोदक, कोकणात चाललेलं भजन, शेतकऱ्याचं सोनं, तुलसी विवाह, शिगमो उत्सव हा मोठ्या उत्सवात साजरा केला जातो मित्रांनो. गुढीपाडवा, जागरूक देवस्थाने आणि दशावतार.
नातवा, ह्या तुका आता सांगलंय ना, ह्या सगळा कोकणात असा. तुमच्यासारख्या पोरग्यांका कामधंदे मिळाले तर तुम्ही हयच रवतलात, तरच kokan संस्कृती रवतली, तरच माका वाटतला की कोकणाचो कॅलिफोर्निया झालेल्याचो माका आनंद वाटतलो.